पासून खंत होती की आपण एवढा सजावट करतो, एवढ्या मिरवणुका करतो, एवढे भारी भारी बँड आणतो, वाजे आणतो, ढोलपथक बसवतो, लेझिम खेळतो, जानपथक तयार करतो, त्याचा उपयोग काय? तर आपण बघितलं असेल कुठल्याही गणपती देव्या, एकदा आपण त्या चौकातून लागलो, माळी गल्लीतून गेलो, मोहन गेलो, नगरखान्यात गेलो की आपली मिरवणूक संपली. पाहणारे किती लोक राहतात, तेवढेच मोजके 5-25 घरं तिथे रस्त्यावरती असतील, ते पाहतात 8-9 वाजेपर्यंत, 10 वाजता ते बी जमून जातात. मग आपण 12, 1, 2 वाजेला बसेल राहतो. तेवढे नंबर लागते त्या छोट्याशा गल्लीतून की आपला वाद्यावाल्याला फुकटचे पैसे द्यावे लागतात. फुकटचे पैसे काही नाही, म्हणजे आपण एवढं ढोलताशा आणतो, काही करत नाही. म्हणजे एखाद्या ठिकाणी आपण निघतो तेव्हाच वाजवतो, नंतर आपण लाईनीमध्ये काय करतो, चला पुढे नगरखान्यात चाललो. आपल्या मंडळाचे सगळे पुढे नगरखान्यात उभे राहतात, आहे की नाही? आणि तेवढ्या रस्त्यावर कोणीही वाजा वाजवत नाही, खेळत नाही, लेझिम खेळत नाही, बँड वाजवत नाही, आणि ते पाहणारे कोणी नसतं. ते 2, 4, 5, 10 घर आहे तेवढ्याच लाईनीमध्ये. ते कोट्याचं घर सोडलं, तिकडून पुढे माळी गल्लीचं एक आपल्या तेवढं तरी फक्त एक चौक आहे, तेवढं त्या ठिकाणी कोणी बघतं. तिथून मोहन भुवनला कोणी बघत नाही. तिथून पुढे पोलीस पाटलाच्या घराकडून आपण जातो पुढे, देशपांडे घरचे तिकडून सुनारच्या घराकडून वकिलाच्या ते कोणी पाहत नाही. खाली गेलं तर आपल्या नगरखान्याच्या गेटपर्यंत कोणी पाहत नाही. नगरखान्यात एकदा खेळले की नंतर मग कोणी ढुकून पाहत नाही आपल्याकडे, कोणी नाही. म्हणजे आपण लाख लाख रुपये, 1.5-1.5 लाख रुपये वाजायला द्यायचे, एवढे बाहेरचे पथक आणायचे, उपयोग काय त्याचा? पाहणारच नाही कोणी. बरं, बाहेरचे लोक काही गावात येऊन पाहत नाही. गावातले लोक म्हणतात, बाबा एवढ्या एवढ्या गल्ल्या आहे, रस्त्याला उभा राहायला जागा नाही, अंधार राहतो, सगळ्या धान्य असते आपल्या छोट्या गल्ल्यामध्ये, एवढी आपली लोटालोट असते की तेच आपल्याकडून आवरत नाही, त्यामुळे कोणीच पाहायला येत नाही हा उत्सव. आणि सगळे पैसे बिनतो व्यर्थ जात आहेत. आणि आपलं रात्री 2 वाजेपर्यंत आपलं चालू राहतं कौतुक आपलं आपलं, मागून सगळे टाकाय अर्धे वगैरे टाकून आपण इकडे टाकून तिकडे झालं ना. मंडळाचे पोरे कोणी राहत नाही मंडळामध्ये. मला वाटतं हा अतिशय चांगला निर्णय. सगळ्या शहरामध्ये, भुसावळ असेल, जळगाव असेल, नाशिक असेल, सगळ्या ठिकाणी एकच लाईन लागते मुख्य रस्त्याने, मोठ्या रस्त्याने. आणि मग सगळे खेळत नाचत कुदत जातात, तर ते पाहणार. तुम्ही इकडे बघा, इथे कुठले मिरवणूक येऊ द्या, तेवढे माणसं बाहेर पाहणारे असतात. सगळ्या कॉलन्याच्या कॉलन्या येऊन हजारोच्या संख्येमध्ये लोक पाहणारे असतात. आपण आता लोकांना सांगितलं की कसं करतो, तर तुम्ही म्हणाल की बापरे एवढे लोक कसे काय आले पाहायला. म्हणजे इथे 10 लोक येत असतील तर इकडे 200 लोक पाहायला येतील, इतका फरक पडेल त्याच्यामध्ये. तर लहान शाळेतले मुलं येतील, वरतून बघतील, खालून बघतील, जागा मोकळी राहते त्यांच्या गल्लीतून बघतील, उभे राहतील, साईडला दुकान आहे सगळे त्याच्या ओट्यावर उभे राहतील. मला वाटतं चांगली रंचना त्या ठिकाणी येईल. आणि आपण रंचना येईल अशी व्यवस्था करू, चांगली सजावट करू, लायटिंगही करू आजूबाजूने, चांगले पताका लावू, झेंडे वगैरे लावू, पण एक वातावरण तयार होईल.
बाहेरचे लोक खेड्यापाड्यातले सुद्धा मिरवणूक पाहायला येतात. अशी काय आगळेपणा सगळं किती अंतरावर गेलेलं आहे, नगर असेल, गारखेडा असेल, हे सगळे पोरं लोक इकडे कोणी येत नाही बाहेरचे, इकडे कोणी बाहेरचे कोणी पाहायला येत नाही आपल्याकडे, खेड्यावर कोणी येत नाही. मला वाटतं हे जर आपण केलं तर खूप मोठी रचना आपल्याकडे पाहिजे. आपण जो खर्च करतो तो कुठेही व्यर्थ जाणार नाही. आणि म्हणून मला असं वाटतं की आपण हा जो निर्णय घेतलेला आहे हा अतिशय योग्य निर्णय झालेला आहे. तुम्हाला एक वर्ष तुम्हाला अनुभव येईल की आपण किती आतापर्यंत काय करत होतो, आता काय झालं. इकडे आपल्याकडे कोणी पाहत नाही, श्रीमंत लोक सुद्धा पाहत नाही आपल्याकडे, तुम्हाला सांगतो घराचे दरवाजे उघडून. आणि म्हणून हा निर्णय चांगला झालेला आहे. आता फक्त सगळं शिस्तीत झालं पाहिजे. सगळ्यांनी जे सूचना आहेत की आपण जे नियम करू त्याचं अनुपालन सगळ्यांनी व्यवस्थित केलं पाहिजे. असं नको तो मी ऐकला नाही, जसं चंद्रभाऊ सांगितलं की मी ऐकला नाही, तो ऐकला नाही, हा पुढे नामा की नाही. नंबर टाकून द्यायचे, ते सगळ्यांना मान्य असले पाहिजे, सगळ्यांना मान्य असले. जो नंबर येईल तो येईल आपला, काय फरक पडतो आपल्याला. आपलं मंडळ चांगलं आहे, खेळत खेळत गेलं तर लोक, आणि मी काय म्हणतो, लवकर गेलं तर फार बरं. तुम्ही फार लेट केलं, तुम्ही 12 वाजला तर मग कोणी तिकडचे पाहायला येणार नाही बरं, मग कोणी पाहायला येणार नाही. म्हणून मला असं वाटतं की आपण जर 10 वाजेपर्यंत मिरवणूक आटोपली तर मला वाटतं मग सगळ्यात गर्दीचा पीक पिरियड राहील आपल्याकडे, सगळ्यात गर्दी असते. 2 अडीचला पहिलं मंडळ निघालं तर एकदम रचना राहिलं तर आपण शिवाजी महाराज जयंती करतो तर बँड पथक येतं, तेवढी गर्दी राहते, छोटे छोटे पोरं वाजवणार राहतात, खेळणार राहतात, पण सगळे लोक महिला बाया सगळे बघायला येतात, पूर्ण पॅक राहतं सगळं त्या ठिकाणी. म्हणून मला वाटतं की आपण लवकरात लवकर निघालो म्हणजे 2ही चांगला वेळ आहे. 3 पर्यंत आले तरी चालेल, तिथं म्हणून 3 वाजता सुरुवात झाली तरी चालेल, पण मला वाटतं 3लाच सुरुवात झाली पाहिजे, जेणेकरून आपण 6-7 तासामध्ये मिरवणूक नदी 7 तासामध्ये आपली मिरवणूक संपेल. आणि 10, 10:30पर्यंत आपण जर नदीकडे निघालो तर मग 11-12पर्यंत आपण ते आपलं विसर्जन वगैरे करत जाऊ. मग आपल्याला सगळ्यांना पुलावरच जावं लागेल. आणि एक चांगलं केलं. आता तुम्ही मला सांगा, तुम्ही म्हणता चौकात जा आणि चौकातून त्या रस्त्यात जा भाजी गल्लीनं, कोणतं घर आहे तिकडे, कोणतं घर आहे, एक माणूस सुद्धा पाहणार नाही, तुमच्या कार्यकर्ते पांगून जातील सगळे. त्यामुळे बंद ठेवू मला, पण सगळ्यांचा ओढा तिकडेच राहील. का मला वाटतं धार्मिक उत्सव आहे, इथे दारू बिरू बंद करा. मला वाटतं या सणाचंही या उत्सवाचं पावित्र्य आपण ठेवा, नाही तर काय नुसतं मग दारू पिऊन कोण धतिंग करतोय, काय करतोय, कोण आराय मारतोय, कोण कोणाला लोटतोय, मग तो भानगडी मग मारामारी अजिबात होता कामा नाही, अजिबात. सगळ्यांनी आवरावरी करायचं. एखादा आला मी बेवडा बेवडा रवाना करू नका बाहेर, पोलिसांना सांगा. पण उगाच काहीतरी कोणी बी दारू पिऊन दिले मस्त्या मारामाऱ्या, याले धर त्याले धर, त्याले भडक, मग काय म्हणतं, मग हे म्हणतं सुलट मागे, ते म्हणतं सुलट मागे, हे अजिबात होता कामा नये. अन्यथा मग पोलीस खबरदारी घेतील, मग आम्हाला म्हणा नका की भाऊ असं कसं काय झालं म्हणून, तुम्हाला सांगून देतो आता. त्यामुळे सगळ्यांनी शांततेने सगळा कार्यक्रम पार पाडावा. 9 दिवस आपल्याला आपापले मंडळ आहेत ते सगळे आपापल्या ठिकाणी चांगली रचना करा, चांगलं डेकोरेशन करा, सगळ्या गावातून वर्गण्या चांगल्या जमा करा.
आणि शक्यतो स्वदेशीचा वापर याच्यावर मोठी भर द्या. आपण जे सगळं डेकोरेशन करू ते आपलं फार चायना, मेड इन चायना आणलं इकडचं आणलं ते काही फार करू नका. आपण स्वदेशीचा वापर त्याच्यामध्ये करा, चांगलं डेकोरेशन करा, लाईव्ह डेकोरेशन करा. लोकांची गर्दी यावेळेला खूप राहील, लोक बघायला येतात, चांगलं डेकोरेशन तर लोक बघायला येतात. पण आपण काहीच करत नाही, काहीच नाही, मग आडवं तिडवं केलं, फक्त मिरवणुकीवरच भर दिला, मग ते बी असं इकडं गेलं तर काही उपयोग होत नाही. आणि म्हणून मला वाटतं की चांगलं डेकोरेशन आपण यावेळेला करावं, चांगले देखावे सादर करावे. आणि ऑपरेशन सिंदूरवर असेल, स्वदेशीचा वापर असेल, असे काहीतरी समाजाला अभिप्रेत असे काहीतरी डेकोरेशन आपण त्या ठिकाणी करा, लाईव्ह डेकोरेशन करा, मुलांना घेऊन मुलींना घेऊन काहीतरी लाईव्ह डेकोरेशन करा, सांस्कृतिक भक्तीपर. मला वाटतं हे केलं तर आपल्याला खूप चांगल्या लोकांचा प्रतिसाद त्या ठिकाणी मिळेल. आणि म्हणून माझी पुन्हा आपल्याला विनंती आहे, काय म्हणता सांग,
भाऊ, सर्वात महत्त्वाचं सगळ्या गोष्टींवर चर्चा झालीच, पण एक महत्त्वाची चर्चा म्हणजे आपण एवढे सगळे डेकोरेशन करणार आहोत, तर MSEBचा मुद्दा हा आहे की आम्ही समजू शकतो की त्यांच्याकडे मनुष्यबळ तेवढं नाही आहे, पण ॲटलिस्ट त्यांनी कर्मचाऱ्यांनी आमचे फोन उचलावे. आणि दुर्गा मंडळांना ही विनंती आहे की आपण लाख लाख 2-2 लाख रुपयाचे DJ आपण आणतो ना आपल्या मनोरंजनासाठी, तर ॲटलिस्ट आपल्या प्रत्येक मंडळाने जनरेटरची सुद्धा व्यवस्था करावी पर्यायी, कारण तिथं महिला मुली असतात, लाईट जर फॉल्ट झाला तर ते सांगून मोकळे होतात की एक तास लाईट येणार नाही. एक तास महिला व मुलींचा सुरक्षिततेचा प्रश्न राहतो, कारण की दुरून दुरून महिला मुली येतात म्हणून.
बरोबर आहे. आपण MSEBला सांगू की बिलकुल या बाबतीमध्ये कुठेही अडचण येणार नाही, नोंद आली असेल ती येत नाही सहसा फार, पण तरी सुद्धा आपण मोठे मंडळ आहेत त्यांनी जनरेटरची तयारी करून ठेवावी, नाही काही तर नुसते खोकं तरी लावून ठेवले 4-5 जनरेटरवर गर्दीच्या ठिकाणी, तिथे असा काही प्रसंग होणार नाही. आपण दांडिया आपण जरा थोडी खबरदारी घ्या. काही ठिकाणी आपण आपले CCTV बहुतेक ठिकाणी आपण लावायचा दोन्ही प्रयत्न करू, आपण CCTVची व्यवस्था त्या ठिकाणी करू. आणि दांडियाच्या बाबतीमध्ये आता आपण नाशिकहून काही ट्रेनर आणलेले आहेत, जवळजवळ 500-700 महिला मुली आपल्या त्या ठिकाणी दांडियाला असतात. कारण नवरात्र म्हणजे दांडिया, नवरात्र म्हणजे नुसतं ते कोणता बँड, दुर्गात्सव गणपती म्हणजे फक्त देव मामलेदार नाही. आपण जर बघितलं देशभर बंगालमध्ये असेल, गुजरातमध्ये असेल, MP मध्ये असेल, तर इतका सुंदर गरबा, इतके सगळे महिला बाहेर येतात, मुले येतात, मुलं येतात, पुरुष येतात, इतका एका गोष्टीचं इतकं पावित्र्य आहे. पण आपल्याकडे फक्त काय, शेवटचा दिवस कसा येतो कसा कोणता बँड आम्ही लावतो. मला वाटतं आता आगमन नवीन सुरू झालेलं आहे, एक आगमन विसर्जन, म्हणजे आम्हाला तर त्याच्या जाऊ दे, आता मी काही बोलत नाही. भाऊ डबल खर्च झाला, कुठं सांगतो आगमन करायचं.
नवीन निधी पाहू काढून झाला तुम्ही. शेवटचा दिवस आपला घ्या ना, आपण खर्च करा. काय हा हा मी सांगितलं ना, मग दोन तीन महिना महिलांच्या पुढे ठेवायचे. मग तू काय ते सांगितलं ना, चंदूने तेच सांगितलं.
रहदारी रहदारी मिरवणूक मार्गामध्ये रहदारी नाही आली पाहिजे.
रहदारी वगैरे येणार नाही. मिरवणुकीचा मार्ग एक साईड चालू राहील. आता आपण ते कॉन्क्रीट करायला लावलं त्याला लगेच, आता ते पण काही ठेवलं नाही आपण, ते सुरू होऊन गेलं. त्यामुळे आता कोणताही अडचण येणार नाही, रहदारीचा काही प्रश्न येणार नाही. फक्त आपण आपली शिस्त पाळा, नाही तर इकडून तिकडच्या बाजूला वारा चाललंय.
हो, ते रात्रीच्या वेळेस.